ज्या बहिणींचा फॉर्म अप्रूव्ह झालाय पण खात्यावर पैसे आलेले नाही, त्यांना एवढीच विनंती आहे, कशामुळे तुमच्या खात्यावर पैसे आलेले नाही याचा जर अभ्यास केला तर तुमचा आधार कार्ड त्या बँक अकाउंटला किंवा myaadhaar.com वर त्या ठिकाणी जाऊन नारीदूत ऍपवर त्या ठिकाणी फॉर्म भरता, त्याच ऍपवर किंवा ऑनलाईन पोर्टलवर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरू शकता. जरी ऍप्लिकेशन मोबाईल मधलं तुम्हाला त्रास देत असेल, तुम्ही ऑनलाईन वर जाऊन सुद्धा फॉर्म भरू शकता. काही लाडक्या बहिणी खुश आहेत, काही लाडक्या बहिणीच्या डोक्यांना प्रचंड मनस्ताप होतोय. माझ्यासोबतच्या मैत्रिणीला पैसे आले, ती 3000 रुपये सारखे मला दाखवते, पण माझ्याच अकाउंटला आले नाही. म्हणून बहिणी बहिणी सुद्धा भांडतायत, कधी भावाचं कौतुक करतायत, कधी भावाच्या नावाने बोट मोडतायत. पण बहिणीनं अख्खं घर अटेन्शन केलंय. ज्या बहिणीला पैसे आले नाहीत तिचा प्रॉब्लेम काय झाला? एकतर आधार कार्ड त्या बँकेला लिंक नाही, अकाउंट त्या ठिकाणी लिंक नसल्यामुळं खात्यावर पैसे आले नाहीत. बऱ्याच बहिणीचं तर फसवेगिरी सुद्धा झाली. कधी काळी बहिणीने एखादी बँक जोडलेली असती, नंतर बहिणीनं पाहिलं सुद्धा नाही त्या बँकेकडं. आधार कार्ड त्या जुन्या खात्याला जोडलं गेलं आणि हक्काचे मिळणारे पैसे जे दुसरं बचत खातं तिनं जे आता सध्या वेगळ्या वेगळ्या कारणामुळे चालू ठेवलं होतं त्याच्यात पैसे नाही आले, पैसे दुसऱ्याच खात्यात गेले. अजून बहिणींचं काय झालंय, जे पैसे इतक्या जाहिराती बघून, इतक्या भूलथापांना त्या ठिकाणी बळी पडून पैसे खर्च झाले, म्हणजे महिन्याला 1500 रुपये देणारे आपला लाडका भाऊ, पण खर्च झाला इकडं 700-800 रुपये. सुरुवातीच्या काळात तर बऱ्याच बहिणींनी, मी जे बोलतोय ते बऱ्याच बहिणींना पटत सुद्धा असेल, तुमच्या भावानी ज्यावेळेस योजना जाहीर केली त्यावेळेस बहिणींनी लगेच उत्पन्नाच्या दाखल्याचं कार्यालय गाठलं, महावी सेवा केंद्र गाठलं, लगेच उत्पन्नाचं काढतंय ना काढतंय, मग डोमेसाईल सर्टिफिकेट काढायचे, मग अजून वेगळे वेगळे सर्टिफिकेट काढायचे. आपल्याकडे सगळे कागदपत्र असले पाहिजेत, नसतील तर 2 रुपये द्या पण दाखले काढा. ही आपली जी मानसिकता झाली, सरकारने प्रशासनाने त्याच्यामध्ये बरेच बदल केले. लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, मिळाले, पण बऱ्याच बहिणींच्या डोक्याला एवढा मनस्ताप झाला की त्यांना अजून पैसे मिळालेले नाही. बऱ्याच बहिणींकडे कागदपत्र नव्हते. कधी लग्न झालं, लग्न झाल्यानंतर नवऱ्याकडे आले, कागदपत्रांकडे लक्ष नाही दिलं, कुठे शाळेचा दाखला सापडला नाही, रेशन कार्डवर गावाकडच्या नाव होतं, इकडच्या नाव नाही. समजा नवरोबाने लावलं समजा, तरी खातं लिंक केलेलं नाही. अशा बऱ्याच भगिनींनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले नाहीत. त्यांनी भरले कसे तरी, बरेच दिवस पेंडिंग दाखवतंय, पेंडिंग दाखवतंय. आता परिस्थिती अशी आहे, ज्या बहिणीचं बँक अकाउंट लिंक नव्हतं किंवा आधार कार्ड लिंक नव्हतं किंवा आधार कार्डच अपडेट नव्हतं, त्यांच्या आता आधार कार्डच्या त्या केंद्रावर त्या ठिकाणी रांगेत त्या ठिकाणी उभं राहावं लागतंय. तिथं 100 रुपये घेतल्याशिवाय आधार कार्ड अपडेट होत नाही. आधार कार्ड ते होणार 8 दिवसांनी, कधी कधी 15 दिवसांनी. यांना तर पैशाची त्या ठिकाणी कधी माझ्या खात्यावर माझे पैसे पडतील असं अंगाचा तिळपापड होतोय की नाही? आणि एवढं सगळं होत असताना तोपर्यंत एखादी मैत्रीण येते, मला मिळाले ग 1500 रुपये, पण 2 महिन्याचे आलेत त्याच्यामुळे 3000 मिळालेत. तसा हिचा आतून जळफळाट होतो. बायका म्हणजे आता इतक्या ऍक्शन मोडवर आल्यात, खाऊ पिऊ सुद्धा नवऱ्याला देत नाही. चला लवकर माझ्यासोबत आधार अपडेट करायचंय, आधार कार्ड काय बँक अकाउंट त्या ठिकाणी लिंक करायची, एवढंच काय रेशन कार्ड मधलं माझं नाव वाढवा, तुम्ही माझ्याकडे लक्षच नाही, तुम्ही माझं नावच लावत नाही. असंख्य गोष्टी या सगळ्या ठिकाणी पेंडिंग आहेत. म्हणजे 30% अशा महिला आहेत पहिल्या लॉट मधल्या ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, ज्यांचा फॉर्म सिलेक्ट झालाय, ज्यांनी सगळी प्रक्रिया पूर्ण केली पण खात्यावर पैसे नाहीत, त्यांचा घोळ झाला बरं का, त्या फक्त एका आधार कार्ड लिंक नसल्यामुळं. आणि ज्यांचा आधार कार्ड सुद्धा लिंक आहे पण खातं कधी काळी काढलेलं होतं, त्या जुन्या खात्यावर पैसे गेले. आता ते जर खातं बहिणींना ऍक्टिव्ह करायचं असेल त्याचा खर्च आहे 5000 रुपये आणि मिळणार आहेत महिन्याला 1500 रुपये. आता 5000 रुपये खर्च करून 1500 घेण्यासाठी यांना 3-4 महिने त्या ठिकाणी 5 महिने घालावे लागतात. तेव्हा कुठं 500 रुपयाचा फायदा होईल. या सगळ्या गर्दीमध्ये बहिणी त्या ठिकाणी परेशान आहेत. त्या सगळ्या बहिणींना मी हात जोडून विनंती करतो, काही गोष्टी समजून घ्या. ज्या बहिणींचा फॉर्म अप्रूव्ह झालाय पण खात्यावर पैसे आलेले नाही, त्यांना एवढीच विनंती आहे, कशामुळे तुमच्या खात्यावर पैसे आलेले नाही याचा जर अभ्यास केला तर तुमचा आधार कार्ड त्या बँक अकाउंटला किंवा myaadhaar.com वर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमची बँक हे त्या आधारला लिंक आहे का हे तुम्हाला सगळ्यात प्रथम पाहावं लागेल. कुठल्या साईटवर जायचं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे परंतु लवकर त्याचा निकालच लागत नाही त्यांनी फक्त धीर धरणं गरजेचं आहे. पहिल्या लॉट मधल्या लोकांचे 2 महिन्याचे पैसे आलेत, आता उद्या 30 सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना तिसरा सुद्धा हप्ता 10 तारखेपर्यंत मिळणार. म्हणजे त्यांचे ज्यावेळेस 4,500 रुपये होतील त्यावेळेस तुमच्या अकाउंटला परत 3,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे जे पहिल्यांदा पैसे त्या ठिकाणी घेतील. पण जर त्यांनी उशिरा फॉर्म भरला तर एकदाच त्यांना 4,500 रुपये सुद्धा मिळू शकतात. एकदा तुमची बँक लिंक झाली आणि तुमचं सगळे आधार कार्ड अपडेट असेल, या निमित्ताने सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे की तुम्ही आता आधार कार्ड जर तुमचं लिंक नसेल तर कुटुंबातल्या एकाच वेळेस सगळे आधार कार्ड सेंटरवर जा, जाऊ द्या प्रत्येकी 50-100 रुपये, परंतु सगळ्याचे आधार कार्ड अपडेट करून घ्या. कारण आधार कार्ड 5 वर्षाला तुम्हाला अपडेट करावंच लागेल. जुनं तुम्ही अपडेट केलं नव्हतं. 65 वर्षाच्या पुढच्या बहिणींना अर्थात लाडक्या बहिणींना ही योजना मिळणार नाही. परंतु बऱ्याच योजना मला तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सांगायच्या, त्यासाठी आपण स्वतंत्र व्हिडिओ काढू आणि माझी प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहत चला. इथून पुढे काही गोष्टीमध्ये शासनाच्या बऱ्याच योजना मी प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवण्याचा किंवा नागरिकांपर्यंत, आपल्या सगळ्या बंधू भगिनींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या महिला या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि ज्या ज्या महिलांचं 21 वय असेल किंवा 21 वर्ष पूर्ण असेल, ते 21 ते 65 पर्यंत प्रत्येक महिलेला शासनाने जे नियम घालून दिलेत माझी लाडकी बहीण योजनेचे, ज्याची पूर्तता त्या करतील त्या प्रत्येक महिलेला त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि लाभ मिळाला पाहिजे, नाही मिळाला तर तुम्ही आम्ही त्या विरोधात आवाज उठवला पाहिजे किंवा त्याच्याविषयी माहिती दिली पाहिजे. परंतु गडबडून जाण्याची गरज नाही. कागदांची पूर्तता झाली आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जे फॉर्म भरता, ज्या नारीदूत ऍपवर त्या ठिकाणी फॉर्म भरता त्याच ऍपवर किंवा ऑनलाईन पोर्टलवर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरू शकता. जरी ऍप्लिकेशन मोबाईल मधलं तुम्हाला त्रास देत असेल, तुम्ही ऑनलाईनवर जाऊन सुद्धा फॉर्म भरू शकता. फक्त थोडं सर्च करायचंय, माझी लाडकी बहीण सर्च करायचंय. गुगल क्रोम वरून तुम्ही एकदम अपडेट मध्ये व्यवस्थित फॉर्म भरू शकता. तो भरण्यासाठी तुम्हाला जी काही मदत लागेल, तुम्ही जर कमेंट केली, तुम्हाला जर कुठल्याही योजनेची किंवा कुठलीही माहिती अपेक्षित असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. परंतु बहिणींनी ऍक्शन मोडवर राहण्याची गरज आहे, गडबड जाण्याची नाही. सगळी माहिती तुम्हाला जी अडचण असेल ती पुरवण्याचं काम तुमच्या माझ्यासारखे तुम्हाला नेहमी करतील. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा. इतरही व्हिडिओ, वेगळ्या वेगळ्या वैचारिक व्हिडिओ तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत चला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.